आरोग्य, पर्यावरण व तंत्रज्ञान विषयांवर जागतिक तज्ज्ञांची चर्चा, सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठातर्फे आयोजन. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Symbiosis आंतरराष्ट्रीय विद्यापीठ, डीम्ड युनिव्हर्सिटी, पुणे यांच्यातर्फे Sim Research two point zero Bio Engineering for Global Health ही आंतरराष्ट्रीय परिषद अठरा ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान लवळे कॅम्पसवर आयोजित करण्यात येणार आहे. अनुवंशिक, संसर्गजन्य, पोषणाशी संबंधित तसेच असंसर्गजन्य रोगांसारख्या जागतिक आरोग्य आव्हानांना तोंड देण्यासाठी विज्ञान आणि अभियांत्रिकी यांचा समन्वय आवश्यक आहे. या दृष्टीने जागतिक आरोग्यासाठी जैव अभियांत्रिकी या संकल्पनेवर आधारित Sim Research two point zero परिषद आयोजित होत आहे. Re-engineering Health, Redefining Health, Empowering Lives हे परिषदेचे घोषवाक्य असून One Earth, One Family, One Future या तत्त्वज्ञानाशीही ती जोडलेली आहे. या परिषदेत जगभरातील नामवंत वैज्ञानिक, उद्योजक तज्ज्ञ, वैद्यकीय तज्ज्ञ, सरकारी व बिगर सरकारी संस्था, नियामक मंडळे तसेच विद्यार्थी एकत्र येऊन आरोग्य व पर्यावरणाशी निगडीत समस्यांवर विचारमंथन करणार आहेत. वैयक्तिक औषधोपचार, सूक्ष्मजीव संशोधन, संसर्गजन्य रोग, हवामान बदल, जैववैद्यकीय प्रतिमा, तंत्रज्ञानावर आधारित आरोग्य सेवा आदी विषयांवर विशेष सत्रे आयोजित केली जातील. विज्ञानाचा सामाजिक हेतू, सर्वांसाठी आरोग्य, प्रतिजैविक प्रतिकार, परवडणारी निदान साधने, संसर्गजन्य रोग व वैयक्तिक औषधोपचार या मुद्द्यांवर चर्चा हे विषय सर्वसामान्यांशी निगडीत आहेत, कारण प्रतिजैविकांचा अयोग्य वापर धोकादायक ठरतो. परवडणाऱ्या तपासण्या उपलब्ध झाल्यास रोग लवकर ओळखता येतात आणि वैयक्तिक औषधोपचारामुळे उपचार अधिक परिणामकारक ठरू शकतात. शाश्वतपणा, सौर ऊर्जा, कचरा व्यवस्थापन व पर्यावरण संरक्षणाशी संबंधित उपाय मांडले जातील. हे प्रयत्न संयुक्त राष्ट्रांच्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सशी सुसंगत असून वसुधैव कुटुंबकम या सिम्बायोसिसच्या तत्त्वाशी जोडलेले आहेत. स्वच्छ हवा, पाणी, योग्य कचरा व्यवस्थापन व परवडणाऱ्या ऊर्जा स्रोतांचा लाभ थेट सर्वसामान्यांना मिळणार आहे. युवा शक्ती सक्षमीकरण, विद्यार्थी व तरुण संशोधकांना आपले संशोधन सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध होईल. जागतिक दर्जाच्या कल्पना व पद्धतींचा अनुभव घेऊन त्यांना नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्याची संधी मिळेल. दरम्यान, परिषदपूर्व कार्यशाळांमध्ये नॅनोटेक्नॉलॉजी, जैववैद्यकीय प्रतिमा, स्टेम सेल बायोलॉजी, तंत्रज्ञानावर आधारित आरोग्य सेवा यांवर हाताळणी आधारित प्रशिक्षण दिले जाईल. तसेच फंडामेंटल्स ऑफ रिसर्च या कार्यशाळेत विद्यार्थी व तरुण संशोधकांना संशोधन कौशल्याचे मार्गदर्शन केले जाईल.
केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते उद्घाटन होणार, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आर ए माशेलकर, माजी महासंचालक, सी एस आय आर उपस्थित राहणार आहेत. समारोपाप्रसंगी डी एस टी सचिव डॉक्टर अभय करंदीकर, आयसार तिरुपतीचे विशिष्ट मानद प्राध्यापक डॉक्टर के एन गणेश, डॉक्टर शिवकुमार सारीन, डॉक्टर शेखर मांडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. ही परिषद राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाचे वैज्ञानिक, आरोग्य सेवा तज्ज्ञ, संशोधक व विद्यार्थी यांना एका व्यासपीठावर आणून आरोग्य, पर्यावरण व सामाजिक कल्याण यांशी निगडीत समस्यांवर उपाय शोधण्यास प्रवृत्त करेल. दीर्घकालीन सहकार्य व नाविन्यपूर्ण कल्पनांची देवाणघेवाण घडवून आणण्याचे हे व्यासपीठ ठरेल. अधिक माहितीसाठी H T T P S colon double slash sim research dot C I U dot E D U dot in तसेच मीडिया प्रश्नांसाठी प्रफुल्ल कुलकर्णी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एकोणऐंशी शेहेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.